नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे 1 एप्रिल, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे अंगारकी विनायक चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये एक विनायक चतुर्थी येत असते आणि एक संकष्टी चतुर्थी येते, परंतु जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग तयार होतो आणि या चतुर्थीला बघा अंगारकी चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. आणि या अंगारकी विनायक चतुर्थीला खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं, कारण या दिवशी व्रत केले जातात. सर्वजण मनोकामना पूर्ण, या दिवशी व्रत केलं तर सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि गणपती बाप्पांची अखंड कृपा आपल्यावरती राहत असते. असं देखील म्हटलं जातं की या दिवशी आपण व्रत केलं तर वर्षातील सर्व विनायक चतुर्थीचा व्रतांचं पुण्यफळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर या व्रताने कोणतेही संकट हे आपल्यावरती येत नाही किंवा संकट आले तरी ते निवारण होत असतात. असं सुद्धा मानलं जातं की मंगळदेवाने गणेशाचे तप केले होते, त्यामुळे गणपती बाप्पांनी प्रसन्न होऊन मंगळवारी चतुर्थीला तिथी येईल त्या दिवशी अंगारकी गणेश चतुर्थी म्हणून साजरी केली जाईल असा वर दिला होता. आणि म्हणूनच या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाचे स्वरूप चतुर्मुखी आणि चतुर्भुज असते असं सुद्धा मानलं जातं. आणि म्हणून या दिवशी पृथ्वीवरती गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात. त्यामुळे या काळात केलेले काही उपाय सेवा ज्या आहेत तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. उद्या अंगारकी विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, परंतु सकाळीच घरात आणायचं आहे आपल्याला या झाडाचं एक पान. हे पान आणल्याने शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचं जे काय दुःख दारिद्र्य गरिबी आहे तर ही नष्ट होऊन जाईल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. तर असं कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. बघा, हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर तुम्हाला या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. वास्तुशास्त्रानुसार अशी काही झाडं झुडपं आहेत त्यामध्ये साक्षात देवी देवता निवास करत असतात आणि या झाडामध्ये एक दैवी शक्ती सुद्धा असते आणि म्हणूनच विशेष तिथीवरती या झाडांसंबंधित आपण काही उपाय केले तर ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होते आणि यामुळे आपल्याला आयुष्यातील सर्व संकटे अडीअडचणी दूर होत असतात. असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे मनी प्लांट. या मनी प्लांटमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणात जास्त असतात. या झाडांमध्ये साक्षात गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीचा निवास असतो. म्हणून वास्तुशास्त्रानुसार हे झाड जर आपल्या घरात असेल तर खूप जास्त सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आर्थिक सुख समृद्धी देखील येत असते. त्याचबरोबर या झाडाला संपत्ती आणि समृद्धीचं प्रतीक सुद्धा मानलं जातं. जर हे मनी प्लांटचं झाड आपल्या घरात असेल तर आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग जे आहेत तर हे मोकळे होत असतात. त्याचबरोबर घरातील पैशांच्या सर्व आर्थिक अडचणी समस्या देखील दूर होतात. तसेच घरात पैशाचा ओघ हा वाढू लागतो आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला या अंगारकी विनायक चतुर्थीला या मनी प्लांटचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरात आणायचं आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक कामात तुम्हाला अपयश येत असेल किंवा भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, मग ही इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा कर्जमुक्तीबद्दल असेल, तसेच तुमचा एखादा शत्रू असेल त्यापासून तुम्हाला मुक्तता हवी असेल तर हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा जो आहे तर तो घरामध्ये स्थायी स्वरूपात टिकून राहत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल तरीही हा उपाय तो केला तरी देखील चालणार आहे. हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. व्रत करणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही उद्याच्या दिवशी व्रत करा. यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. बाप्पांना शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. दुर्वा जास्वंदाची फुलं अर्पण करायची आहे. गुळ खोबऱ्याचा किंवा मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मनी प्लांटचं पान जे आहे तर ते आणायचं आहे. आणताना पान चांगलं घ्या, कुठेही फाटलेलं किंवा खराब झालेलं असं पान घेऊ नका. यानंतर हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाने कुंकू हळद कुंकू जे आहे तर ती मिक्स करायची आहे आणि त्याने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती तुम्हाला मुठभर चणा डाळ जी आहे, हरभऱ्याची डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे आणि त्या हरभऱ्याच्या डाळीवरती हे जे पान आहे तर हे तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करण्यासाठी एक मातीची पंती घ्या किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कणकेचा सुद्धा दिवा बनवू शकता. त्यामध्ये तुम्हाला कापसाची दुहेरी वात लावायची आहे. शक्य असेल तर गाईचं तूप दिव्यामध्ये घाला, नसेल तर तुम्ही घरातील तेल घातलं तरी देखील चालणार आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर हे पान आणि दिवा आपल्या देवघरामध्ये ठेवून त्या पानाची आपल्याला विधिवत पूजन करून घ्यायचं आहे आणि त्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरासमोर बसूनच तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा संकटनाशम स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर 108 वेळा ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. तर तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहे, अडथळे आहेत तर त्या दूर होण्यासाठी, ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की यानंतर करायची आहे. आणि यानंतर ते पान, तो दिवा उचलून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे, म्हणजे तिथे तुम्हाला जायचं आहे. आणि ही जी प्लेट आहे त्यामध्ये आपण पान ठेवलेलं आहे चण्याच्या डाळीवरती, हरभऱ्याच्या डाळीवरती, तर ती प्लेट आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या साईडला ठेवायची आहे. आता जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी बाजू असणार आहे तर तिथे तुम्हाला हे पान जे आहे म्हणजे ही जी प्लेट आहे तर ती आपल्याला ठेवायची आहे आणि त्या प्लेटच्या शेजारी तुम्हाला हा जो मातीचा दिवा आहे तर तो दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला तिथे आपल्याला त्या दिव्याला, त्या पानाला हळदी कुंकू लावायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. संध्याकाळपर्यंत हा दिवा आणि हे पान तिथेच आपल्याला ठेवून द्यायचं आहे, घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचं आहे. सायंकाळी 5 वाजल्यानंतर ती डाळ आणि ते पान तुम्हाला उचलून तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाय असेल तर गाईला खाऊ घालायचे आहे. चतुर्थीच्या दिवशी गाईची पूजा करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. जेव्हा आपण हे पान आणि ही हरभऱ्याची डाळ गाईला खाऊ घालतो तेव्हा साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. कारण गाईला असं म्हटलं जातं की गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता निवास करत असतात. जेव्हा हे पान गाय खाते त्यावेळी 33 कोटी देवी देवतांचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. ती डाळ देखील आपल्याला गाईलाच खाऊ घालायची आहे आणि तो दिवा तुम्ही स्वच्छ करून वापरायला परत घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या एका पानाचा अतिशय प्रभावशाली जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील दोष, नकारात्मकता, इडापिडा दूर होते. आपल्या घरात जी आर्थिक भरभराट व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरात मनी प्लांट लावणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं. घरात अजूनही तुम्ही जर मनी प्लांट लावलेला नसेल तर ते तुम्ही उद्याच्या दिवशी आवर्जून लावा. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण हे झाड आपल्या घरामध्ये लावलं तर घरात धन समृद्धी ही वाढत जाते. त्यामुळे शक्य असेल तर आवर्जून उद्याच्या दिवशी लावण्याचा प्रयत्न करा. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने उद्याच्या दिवशी तुम्हाला एका पानाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया छानशा व्हिडिओसोबत, छानशा माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.